काय मंडळी, संक्रांतीचा चिवडा लाडू संपला की नाही? आमच्याकडे तर भरपूर आहे, अजून संपला नाही. तर मी आज चण्याची उसळ बनवली होती आणि चण्याच्या उसळसोबत चिवडा खायला किंवा मुरमुरे असतील तर खायला मला खूप जास्त आवडते. हिरवा भाजीपाला मार्केटमध्ये स्वस्त आहे आणि खाऊन खाऊन पण कंटाळा आला होता आणि रुद्रांशला चण्या वाटाण्याची भाजी खूप जास्त आवडते. तर मग म्हटलं आज बनवूनच घेऊया त्याच्या आवडीची. दुपारी बनवली गाजरचा हलवा. आता निधीला विचारूया की तिला कसा वाटते गाजरचा हलवा.
कसा लागला? छान छान लागला. यम्मी. कसा वाटला? हं, दाना होय, दाणेच खा तू फक्त, दाणे काढू काढू.
संध्याकाळी रुद्रांशच्या पप्पांनी आणलं लसणाचे पाना. आता लसणाचे पाना आणलेल्या म्हटल्यावर त्याच वेळेस लसणाच्या पालाच्या अक्षा बनवायला घेतलं रुद्रांसाठी. रुद्रांशला खूप जास्त आवडतात. त्या आमच्याकडे लहान मोठे सगळ्यांना आवडणारा लसणाच्या पालाच्या अक्षाचा हा खाद्यपदार्थ आहे. मग काय, गरमागरम बनवून दिले, मुलांनी पण खाल्ले, यांना पण गरमागरम बनवून दिले आणि चार दिवस सारखं बनणार आमच्याकडे. आणि रुद्रांश टिफिन.